अहमदनगरमधील भिंगार येथील लष्करी भागात घुसखोरी करणाऱ्या तीन संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. भिंगारच्या कॅम्प पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिजवान एजाज अली, सोनू नमाजुद्दीन चौधरी दोघेही राहणार उत्तर प्रदेश, तर प्रदीप सीताराम शिंदे राहणार पारनेर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. तीन जण गुरुवारी रात्री भिंगार येथील प्रतिबंधित क्षेत्रात संशयितरित्या फिरत होते. इतकेच नव्हे तर यापैकी एकाने लष्करी पोशाखही परिधान केला होता. या तिघांना अडवल्यानंतर येथील लष्करी अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे चौकशी केली, मात्र त्यांनी आतमध्ये प्रवेश कसा केला याची माहिती दिली नाही. त्यामुळे लष्कराने हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आहे.
दिनांक तीन एक एकोणीस रोजी दुपारच्या सुमारास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील आर्मी एरिया, त्यापैकी ए सी सी अँड school या एरियामध्ये एरियामध्ये असणाऱ्या त्रिशूल चौक येथे एक आर्मीचं गस्त पेट्रोलिंगचं पथक फिरत होतं. त्यांना तीन संशयित इसम मिळून आले होते. त्यापैकी एकाने आर्मीचा गणवेश परिधान केलेला होता. त्यांना संशय आला, आर्मीवाल्यांना संशय आल्याने त्यांनी त्या तिघांना अडवलं. तिघांना चौकशी केली तर त्यांच्याकडे विचारपूस केली तर त्यांनी त्यांची नावं सांगितलेली आहेत. त्यापैकी एकाचं नाव प्रदीप सीताराम शिंदे, तो पारनेरचा राहणारा आहे आणि दुसरा जो आहे रिजवान एजाज अली आणि सोनू नयाजुद्दीन चौधरी, हे दोन्हीही बुढाणा तालुक्यामधले राहणारे आहेत. त्यांचा जिल्हा मुझफ्फरनगर, उत्तर प्रदेश येथील आहे. तर या तिघांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि अंगझडती घेतली असता जो पारनेरचा आरोपी आहे प्रदीप सीताराम शिंदे याच्याकडे एक I card मिळून आले, कॅन्टीनचे कार्ड मिळून आले. त्याच्यानंतर त्याचं सेफ गार्डनिंगचं एक कार्ड मिळून आलेलं आहे. त्याच्याबद्दल अधिक विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे दिल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन I B, army intelligence आणि ए टी एस मुंबई यांच्या मार्फतीने चौकशी केली असता ते कार्ड हे बनावट असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सध्या भिंगार कॅम्प पोलीस ठाणे येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास पोलीस श्री कवडे हे करीत आहेत. त्यापैकी जो आरोपी आहे प्रदीप सीताराम शिंदे राहणार पारनेर, याने त्याच्या आईवडिलांना सांगितलं होतं की दोन वर्षापासून मी आर्मीच्या नोकरीमध्ये लागलेलो आहे आणि आर्मीच्या नोकरीमध्ये लागलेलो असल्याचे त्याने सांगितल्यामुळे त्याच्या आई आईवडिलांनी त्याला वेळोवेळी पैशाची मागणी केलेली होती की आम्हाला घरगुती खर्चाला पैसे दे म्हणून. पण तो म्हणायचा की चोवीस महिने मला एकसाथ पेमेंट आर्मीमधून मिळणार आहे, माझं काही अद्यापर्यंत पेमेंट झालेलं नाही. बाकीच्या दोघांच्या घरचा तपास लागलेला आहे. त्यापैकी सोनू नयाजुद्दीन चौधरी हा त्याचा फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये त्याचे आई वडील हे कोणत्याही प्रकारचं काम करत नाहीत. आणि दुसरा जे आहे रिजवान एजाज अली, याचे वडील I T B P J government खातं आहे या I T B पीमधून सेवानिवृत्त झालेले आहेत. नाही, प्राथमिक माहितीमध्ये तपास केला असता हा रिजवान अली आणि सोनू चौधरी हे युपीमधून आलेले होते. त्यांना एक तारखेपासून ते नगर शहरामध्ये वावरत होते. एक तारखेपासून नगर शहरामध्ये केवळ ते कपडे विक्रीचा व्यवसाय करतात, डमी मोबाईल विकण्याचं ते काम करतात. इथपर्यंत तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि हा जो सीताराम प्रदीप सीताराम शिंदे आहे याच्याकडे हा पारनेरचाच राहणारा असून हा आर्मीमध्ये होता की नाही किंवा त्याच्या घरच्यांनी त्याला काही सपोर्ट केला होता की नाही, त्यांच्याकडे जे दुय्यम डॉक्युमेंट मिळालेले आहेत जे फेक आपण धरून चाललेलो आहोत त्याचे तपास चालू आहे.
प्रतिनिधी रोहित पाटील, MY NEWS, Ahmednagar.